शेतकरी मित्रांनो, आज आपण टोमॅटोची लागवड करणार आहे. तर आपल्या इथं आमचे तर आपण आज टोमॅटोचं रोप कसं लावायचं आहे, त्याची कसं लावलं पाहिजे, कशी काळजी घेतली पाहिजे लावताना, तर आपण बघूया चला व्हिडिओच्या माध्यमातून. तर अशा पद्धतीने असं टोमॅटो लावायचं काम चालू आहे आणि तुम्ही बघू शकता हे 2 फुटाच्या अंतरावर झिगझॅग पद्धतीने लावलेलं आहे. म्हणजे हे 2 फुटाचं अंतर घेतलेलं आहे, त्यामध्ये एक झिगझॅग पद्धतीने लावलेलं आहे. तर लावताना कशी काळजी घेतली पाहिजे, हे बघा असं रोप लावलं पाहिजे. अशी उंडी व्यवस्थित लावून दाबून बघू शकता तुम्ही. तर आज टोमॅटोचे लागवड पूर्ण होणार आहे आज लावून. भिजायला थोडा टाईम लागल्यामुळे 6 वाजले, आता लावायचं काम चालू आहे. तर अशा पद्धतीने होल पाडू राहिले. काय काही काडकीने होल घेतात, तर हे डायरेक्ट हाताने होल मारतात, काडकीने होल पाडती नाही, डायरेक्ट अशा पद्धतीने हाताने लावतात. होल बिल पाडायची काही गरज येत नाही. तुम्ही असं कोणत्या पद्धतीने लागवड करता मित्रांनो, तुम्हाला ही लागवड करताना कशी वाटली? तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farm या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान.